कळवण. कळवणमध्ये स्वखर्चातून भव्य गजानन महाराज मंदिर, जयंत देवघरे यांच्या श्रद्धेचा अनोखा संकल्प. कळवण. श्रद्धा, भक्ती आणि निस्वार्थ सेवेच्या भावनेतून कळवण येथील जयंत बाबूनाना देवघरे यांनी स्वखर्चातून संत गजानन महाराज व लक्ष्मीनारायणाचे भव्य असे आकर्षक मंदिर उभारले आहे. तब्बल एक कोटी रुपये खर्चून बांधलेल्या या मंदिराची भव्यता भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. मंदिराचा लवकरच प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होणार असून मंदिरात विविध धार्मिक उपक्रम वर्षभर राबविले जाणार आहेत. जयंत देवघरे हे गेल्या अनेक दशकांपासून गजानन महाराजांचे भक्त आहेत. एकोणीसशे सत्तर पासून ते महाराजांची भक्ती करत असून शेगाव येथील त्यांच्या दर्शनाने त्यांची भक्ती अधिक दृढ झाली. पूर्वी शेगावची गजानन महाराज पालखी कळवण मार्गे त्र्यंबकेश्वर येथे जात असे. सुमारे वीस ते पंचवीस वर्ष हा नित्यक्रम सुरू होता. त्यावेळी कळवणमध्ये पालखीच्या मुक्कामाची आणि भोजनाची व्यवस्था केली जायची. मात्र कालांतराने ही पालखी बंद झाल्याने कळवण येथेच भव्य मंदिर असावे ही कल्पना त्यांच्या मनात आली आणि त्यांनी ती प्रत्यक्षात उतरवण्याचा निर्धार केला. कळवण शहराच्या गांधी चौकात एकवीसशे स्क्वेअर फूट जागेत एकवीस बाय पासष्ट आकारात हे भव्य आणि आकर्षक मंदिर उभारले गेले आहे. मंदिरातील मूर्तींसाठी राजस्थानमधून आणलेल्या व्हिएतनाम दगडाचा वापर करण्यात आला आहे. सुमारे एक कोटी रुपये खर्चून पूर्ण झालेल्या या मंदिराचे लवकरच प्राणप्रतिष्ठा विधी होणार आहेत. या मंदिरात गजानन महाराज प्रकट दिन, दर गुरुवारी आरती आणि विविध धार्मिक कार्यक्रम नियमित आयोजित केले जाणार आहेत. त्यामुळे भाविकांना गजानन महाराजांची भक्ती आणि सेवा सहज करता येणार आहे. जयंत देवघरे यांच्या पूर्वजांकडे अठराशे बावन्न सालापासून विष्णू भगवान यांच्या मूर्तींची पूजा केली जात होती. एकोणावीसशे एकोणनव्वद साली जयंत देवघरे यांनी त्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा केली होती. नव्याने उभारण्यात आलेल्या लक्ष्मीनारायण मंदिरात या ऐतिहासिक मूर्तींची स्थापना करण्यात येणार आहे. जयंत देवघरे यांनी आपल्या या संकल्पाबाबत बोलताना सांगितले की, कळवण शहरात संत गजानन महाराजांचे भव्य मंदिर असावे ही अनेक वर्षांची इच्छा होती. ती आता पूर्ण झाली असून भाविकांसाठी येथे विविध धार्मिक उपक्रम सातत्याने राबविले जातील. या मंदिरामुळे कळवण आणि परिसरातील भक्तांसाठी एक नवे धार्मिक आणि आध्यात्मिक केंद्र निर्माण झाले आहे. गजानन महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आणि विविध उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी दीपक बाकुल, कळवण.